नमस्कार, Pune Digital Media मध्ये आपले स्वागत. मी महाराष्ट्र प्रतिनिधी श्री योगीराज परदेशी सांबरे. आज आपण प्रभाग क्रमांक एकवीस लुल्लानगर सॅलिबरी पार्क येथे आलेलो आहेत. आपल्या समोर आज आपण संतोष मारुती नांगरे हे पर्वती विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं आणि त्यांच्या मिसेस आज आपण उभे आहात प्रभागामध्ये, तर इच्छुक उमेदवार आहात. तर Pune Digital Media मध्ये आपले खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
आपण यापुढची जी प्रतिक्रिया आपली काय आहेत, आपण काय करत आला आहात किंवा समाजासाठी काय करणार आणि प्रभागाच्या माध्यमातून काय प्रतिक्रिया आहेत आपली, ते मीडियाला सांगा.
नमस्कार, माझं नाव सौ शोभा संतोष नांगरे. प्रभाग क्रमांक एकवीस मधनं मी ओबीसी ब गटातून महिला ब गटातून निवडणूक लढवणार आहे.
सुविधाच्या बाबतीत आपण सांगितलं की संतोष नांगरे यांना आपण सांगितलं की त्यांच्या कार्यरत पद्धत, तर ती काय आहे समाजाच्या दृष्टिकोनातून?
त्यांची कार्यरत पद्धत अशी आहे की सकाळी पहाटे सहा वाजल्यापासून फोन येतो की भाऊ पाणी नाही आलंय आज, भाऊ गटार तुंबलंय, काय करू? मग भाऊ उठतात, भाऊ लगेच काही विचार करत नाही, जातात आंबेडकर नगरमध्ये, प्रेमनगरमध्ये पण जातात, सगळ्या वस्त्यांमध्ये असे फिरतात की खरंच काय प्रॉब्लेम आहे. तिथे गेल्याच्या नंतर मग त्याच्यावर सोल्युशन पण काढतात. ते सोल्युशन असं आहे की आपण आहे ना जेवढं काही गटार तुंबतंय किंवा पाण्याच्या पाणी येत नाहीये नळाला, तर त्या आहे ना आपण नवीन पाईपलाईन टाकून घेतल्यात. आंबेडकर वसाहत असू दे, प्रेमनगर वसाहत असू दे किंवा मीनाताई ठाकरे वसाहत असू दे, आपण तिथे सीसीटीव्ही कॅमेरा लावलेले आहेत. का तर लहान मुलं रात्रीची खेळतात, कुत्री असतात, त्यांनी त्यातनं त्यांना अपघात होऊ नये किंवा तिथून भरधाव रस्ता आहे, त्यांनी अपघात होऊ नये, मुलांचं लक्ष मुलांवर लक्ष राहावं. आपल्या लेडीज पण तिथनं रात्रीच्या फिरतात, पिसाळलेली कुत्री असतात आणि ती सुद्धा म्हणजे काय होऊ नये त्याच्यासाठी आपण सीसीटीव्ही कॅमेरा लावलेले आहेत. आणि मला असं वाटतं की आपला प्रभाग हा सुरक्षित झाला पाहिजे, त्यासाठी मला जे जमेल ना मी ते प्रयत्न करते आणि करत राहणार आहे. असं नाही की मी इथं थांबली नाही, मी करत राहणार आहे. त्या आपला परिसर हा सुरक्षित ठेवायचा आहे, सुरक्षित करायचा आहे. लहान मुलांना खेळता आलं पाहिजे, त्यांच्यासाठी चांगलं गार्डन करायचंय, चांगली शाळा पण करायची आहे. आणि आपल्या महिला आहेत की ज्या काम करतायत, घरकाम करतायत, त्यांना पण थोड्या आपण सवलती आणल्या पाहिजे जरा सरकारकडून मागून की हा बाबा ज्याचा हातावरचं पोट आहे त्याला थोडंसं काही मिळालं, जशी लाडकी बहीण योजना काढली तसं मला असं वाटतं की काही आपल्या महिला असो किंवा वयाच्या साठ वर्षानंतर ज्यांना कामं करता येत नाही त्यांनाही योजना मिळाल्या पाहिजे, काहीतरी पैसे हातात आले पाहिजे आपल्याकडे.
अशी पूर्व संकल्पना आपल्या मनात आहे.
हा, तर असं माझं खूप कळकळीचं आहे की खरंच मला हे करायचंय काम आणि मी करणार.
त्यासाठी प्रभागामध्ये आपण कोणत्या कार्य केले?
अ, माझे मिस्टर संतोष मारुती नांगरे हे पर्वती विधानसभावर अध्यक्ष आहेत. त्यांच्या बरोबरीला अ, खांद्याला खांदा लावून मी काम केलेलं आहे. मग ते अ, कोरोनाचं असू दे, कोरोना काळामध्ये आम्ही अ, सगळ्या सोसायट्यांमध्ये भाजीपाला पुरवला आणि लसी पण अवेलेबल करून दिल्या. भाजी अ, त्याच्यानंतर की ज्या जे कोणाला अ, धा- जेवण मिळत नव्हतं तर आपण त्याचं किट करून पण प्रत्येकाच्या घरोघरी दिलेलं आहे. त्याचप्रमाणे आपली ॲम्ब्युलन्स सेवा चोवीस तास चालू होती आणि जर कोणाला कोरोना झालाय पण बेड भेटत नाहीये तर तेही आपण यांना अवेलेबल करून दिलेलं आहे त्या काळामध्ये. असं आम्ही अ, खूप कामं केलेली आहे. पण त्याच्यामध्ये ब्लड कॅम्प घेतलेले आहेत आणि अ, तसेच अ, विसर्जनाचा हौद पण चालू सुरू के केलेला आहे. आपण आपण घरोघरी जाऊन प्रत्येक वेळेस दरवर्षी गणपती विसर्जनासाठी हौद आपला हा प्रत्येकाच्या दारी जातो आणि तो पण फ्रीमध्ये आहे, निशुल्क आहे. असं नाही अ, की त्याचा आम्ही काहीतरी घेतोय. त्याच पद्धतीने अ, झाडे छाटणी असू दे, आपल्या सोसायटीमध्ये जेवढे काही अ, झाड अ, झाडांची वाढ झालेली आहे, त्यांनी समजा त्रास होत असेल तर त्या झाडे छाटणी सुद्धा आपण करतोय. आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजितदादा पवार त्यांनी जी आम्हाला संधी दिलेली आहे त्याचं आम्ही सोनं केल्याशिवाय राहणार नाही. पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मतदान आहे. तर मला आपल्या माईबापांना एवढंच सांगायचं आहे की मला बहु प्रचंड बहुमतांनी विजयी करा ही विनंती.